नमो बुद्धाय, जय भीम. मी DM Acharya, assistant staff officer, headquarter सचिव, मुंबई. आज 71व्या ऐतिहासिक धम्मभूमी बुद्धविहार देहूरोड यांना सर्व हेडक्वार्टरचे सैनिक ऑफिसर यांच्याकडून येणाऱ्या सर्व बांधवांना, भगिनींना खूप खूप शुभेच्छा. आज या ठिकाणी पुणे बटालियनच्या वतीनं 4 जिल्हे आहेत आणि 4 जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे. जवळ 6 ते 7 विभागामध्ये सैनिकाच्या पोस्टिंग केलेले आहेत. त्या ठिकाणी ऑफिसर आणि सैनिक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मैदानी खेळ आहे, लेझिम पथक आहे, लाठीकाठी आहे आणि या सर्व कार्यक्रमाला मार्गदर्शन थोड्याच वेळामध्ये डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर ट्रस्टी हे आम्हाला आणि समता सैनिकाचे अध्यक्ष हे आम्हाला देणार आहेत. हे एक ऐतिहासिक भूमी आहे डॉक्टर बाबासाहेब. आणि दुसरं पण कारण एक आहे की या ठिकाणी स्त्रियांना जो अधिकार नव्हता तो अधिकार किंवा या मनुवादी संस्कृतीनं जे वाईट प्रवृत्ती चालीरीती घालल्या म्हणजे लिहून ठेवल्या होत्या त्याचं दहन आज 25 डिसेंबर या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडच्या ऐतिहासिक या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळे एक स्त्री मुक्ती दिन म्हणून पण या ठिकाणी साजरा करतो. दोन्ही प्रकारचे कार्यक्रम आज जवळ संध्याकाळपर्यंत या ठिकाणी समता सैनिक दलाचे 1 ते 1.5 हजार सैनिक आहेत या पुणे डिव्हिजनचे किंवा पुणे बटालियनचे या ठिकाणी कार्यरत राहणार आहेत. नमो बुद्धाय, जय भीम.
खूप खूप धन्यवाद सर. नमो बुद्धाय,
जय भीम.